तो या ठिकाणी बिबट्या, तो या ठिकाणी बिबट्या, तो या ठिकाणी बिबट्या, या ठिकाणी बिबट्या. और या ठिकाणी बिबट्याने हल्ला हल्ला केलेला आहे. ए, गाडी खोल ना, गाडी खोला, खोला, गाडी खोला, या मध्ये गाडी. सिव्हिल सिव्हिल
तिकडे बघ, तो तो कोपऱ्यात तो तो तिकडे तिकडे तो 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 इकडे आला तिकडे गेला गेला तिकडे.
आपण ठिकाणी देखील स्वतः ऑन the spot या ठिकाणी स्पॉटला आहे आणि बिबट्या या ठिकाणी रेस्क्यू करायचे काम चालू आहे. मात्र गिरीश भाऊ देखील या ठिकाणी उभे राहून स्वतः ते त्यांना मार्गदर्शन या ठिकाणी करताना आपल्याला बघा बिबट्या बिबट्या बिबट्याने वनरक्षक यांना पंजा मारलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो वनरक्षक या ठिकाणी जखमी झालेला आहे. वनरक्षक या ठिकाणी दुसरे वनरक्षक या ठिकाणी जखमी झालेला आहे. ॲम्ब्युलन्स इथे
गाडी टाका ना, ही गाडी फिरव गाडी.
जबाबदारी आपलं कर्तव्य आहे. स्वतः वनरक्षक या ठिकाणी पार पाडताना दिसत. आपण बघू शकतो गिरीश भाऊ महाजन जे काही कुंभमेळा मंत्री आहेत ते स्वतः बघून भिंतीवर बसलेले आहे आणि ते बघत आहेत. दुसरा बिबट्या या ठिकाणी एकच बिबट्या, एका बिबट्याने दोन वनरक्षकांना या ठिकाणी जखमी केलेला आहे आणि त्यांनी जाळे देखील आणलेले आहे. वन विभाग पूर्णपणे आपल्या तयारीने या ठिकाणी आहे. वन विभागांना सहकार्य करावं. तो या ठिकाणी बिबट्या, तो या ठिकाणी बिबट्या, तो या ठिकाणी बिबट्या, तो या ठिकाणी बिबट्या, तो या ठिकाणी बिबट्या. पूर्णपणे वन विभाग आपली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडत आहे. आपल्या जीव जीव पूर्णपणे धोक्यात घालून पूर्णपणे नागरिकांसाठी, नागरिकांच्या रक्षणासाठी वन विभाग या ठिकाणी काम करत आहेत. सर, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली, काय सांगणार आणि नागरिकांना काय आवाहन करणार?
कामगार नगर परिसरामध्ये वसाहतीमध्ये बिबट्या शिरल्याची माहिती आलेली आहे. नागरिकांना एकच आव्हान आहे की सध्या कामगार नगरमध्ये बिबट्याला पकडण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे वन विभाग आणि पोलीस विभागाचं. तर कृपया या वस्तीमध्ये नागरिकांनी गर्दी करू नये.
त्यांनी देखील या घटनास्थळाची पाहणी केली आहे. नागरिकांना देखील त्यांनी आपली सुरक्षता बाळगण्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, आवाहन केलेलं आहे.
तिथे एका वॉचमनच्या हाताला पंजा मारलेला आहे. त्यानंतर इथं कॉर्डन करण्याचा प्रयत्न केला, पण गर्दी जास्त झाल्यामुळे आणि तो थोडासा
बरं, आपली टीम तयार आहे सगळी?
येस येस सर्व रेडी आहे, सर्व आहे सर, डार्टिंग गन आहे, औषध आहे.
आपल्याकडे काय इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं आहे? हे तिकडचे हे तिकडचे हे तिकडचे फोटो आहेत संत नगरचे. आणि इकडचे आहेत ना,
आपल्याला पण
हम्म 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 मग पोलीस लोकांना मागून घ्या ना.
थोडी गर्दी जर कमी झाली
नाही, तुम्ही लोकांना बाजूला करा, बाहेरच करा ना इथून.
कारण ते काय होतं सर, गर्दी जास्त वाढल्यामुळे तो पॅनिक होऊन आतमध्ये
हा आपण सगळे सगळे बाहेर चला, सगळे बाहेर.
घरात असण्याची आहे शक्यता, तर तसं काही नाहीये. आपले सगळे वन विभागाचे अधिकारी कर्मचारी आणि पोलीस विभागाचे पण आतमध्ये जाऊन सगळं सर्च केलेलं आहे. अजिबात इथं काही भीती नाहीये तशी, त्याच्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नाही. परंतु तरीही सर्वांना विनंती आहे की संध्याकाळी सात साडेसात नंतर लहान मुलांना अजिबात एकटं सोडू नका. गार्डनमध्ये अजिबात लहान मुलांना एकटं सोडू नका. वॉकिंगला वगैरे जाताना काठी हातात राहू द्या, ग्रुपमध्ये जा, कुणी एकट्याने जाऊ नका, तेवढी सर्वांना विनंती आहे.
समोर बघा,
आणि कोणते कुठं अशी काही हालचाल आढळली किंवा बिबट्याचा वावर आढळला तर जे खात्री करूनच मग त्या माहित्या व्हॉट्सअपवर मेसेज किंवा फोटो पाठवा.
अफवा
खात्री केल्याशिवाय कुठेही व्हायरल करू नका.
अफवावर विश्वास
आणि सर्वांनी लहान मुलांची, वृद्ध व्यक्ती कोणी असतील घरात त्यांची जास्त काळजी घ्या. उघड्यावर शक्यतो कोणी झोपू नका. कोणी असतील फुटपाथवर वगैरे झोपणारे तर त्यांना पण त्याच्यापासून प्रतिबंध करा. ही सगळ्यांना वन विभागाच्या तर्फे विनंती आहे.
अफवावर विश्वास कोणी ठेवू नका आणि अफवा पसरू नका.
अफवा कोणी पसरू नका आणि अफवावर विश्वास ठेवू नका. वन विभागाशी किंवा पोलीस विभागाशी संपर्क साधा, तात्काळ आपल्याला मदत केली जाईल. सर्वांनी आपण जे सहकार्य केलं त्याबद्दल वन विभागाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. त्याकडे जा,
समोर बघा,
थोडं लाईट यांचा फायदा होईल.
वास येतो का? जा ना मग आतमध्ये थोडा.
शील्ड पुढं धर ना भाऊ पहिले.
शील्ड धर, शील्ड धर.
शील्ड पुढं धर फक्त पहिले. शक्यता फार कमी आहे, शक्यता कमी आहे एकदम.
हा जा, थांबा थांबा थांबा.
येतो डायरेक्ट.
वास येतो, चांगला वास येतो.
येतोय.
आता नाही, बिबट्या असता तर खूप वास आला असता.
साहेब, किती वय किती वयाचा असेल तो बघा सर.
मोठा आहे, मोठा आहे.
मोठा आहे. आवाज कसा आला? ते पता आहे तर ताटा ताटा बिटाचा आवाज आला.
एवढा वेळ काय पाहू राहिले? मोठं घरी. मागच्या बाजूला जाऊन येतं का?
मध्ये कॅमेरे.
मागच्या बाजूला.
त्याला यार, मी काय म्हणतो, एकदा त्याला
सर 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 सर
माझ्या शेजारी उभा होता, तिथून त्याला लागून गेला तो, त्याला त्याला लागून गेला तो, पण त्याला सॉलिड फाडलं त्याला. त्याला तेवढ्या दोन जाळ्यातूनही त्याला पंजा मारला, त्याला इतकं सॉलिड फाडलं त्याने, तो घाबरूनच गेला. अरे म्हटलं उठ, तुला काढलं तो. आणि पण त्याने इतका शॉट मस्त मारला त्याला पळताना, तो पाच मिनिटामध्ये सहा सात मिनिटामध्ये बाहेर पडला.
सर, एक मिनिट, गाडी मागे.
नाही, मी कार्यालयात मिटिंग घेत होतो आणि मी तर टीव्हीवर पण सांगितलं की भाऊ इथे दोन बिबटे घुसले. अरे म्हटलं सोड मिटिंग.
ठीक आहे.
अरे मध्ये नका ना येऊ.
थांब थांब थांब. तुमचं विशेष अभिनंदन, तुम्ही खूप मेहनत घेतली.
आपलं कामच आहे.
कारण की.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.